गुरुपौर्णिमेनिमित्त स्वयंशिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनच्या वतीनं रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी जुळे सोलापूरसह दक्षिण सोलापुरातील गावांमधील विविध स्वामी समर्थ मंदिरांमध्ये भक्तांना एकावन्न हजार बेसन लाडूचं वाटप करण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थापक अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांनी दिली आहे. सामाजिक, शैक्षणिकसह विविध क्षेत्रात अल्पावधीतच एक वेगळा ठसा उमटवलेल्या स्वयंशिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जातात. याच अंतर्गत रविवारी सकाळी सात ते सायंकाळी सात पर्यंत दिवसभरात स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये एकावन्न हजार बेसन लाडू वाटप उपक्रम घेण्यात येणार आहे. जुळे सोलापूर हद्दवाढ भागासह दक्षिण सोलापुरातील विविध गावातील श्री स्वामी समर्थ मंदिरात भक्तांना एकावन्न हजार लाडू वाटप करण्यात येणार आहेत. सुमारे वीस मंदिरांमध्ये हा उपक्रम राबवण्यात येतोय. शहर जिल्ह्यातील सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. स्वामी भक्तांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांनी केलं आहे. फाउंडेशनच्या वतीनं लवकरच शेतकऱ्यांना सात हजार छत्र्या वाटप करण्यात येणार आहेत. दहा हजार महिलांना पर्स देण्यात येणार आहे. पाच हजार टी शर्ट वाटपही करण्यात येणार आहेत. युवक, युवती, विद्यार्थी, शेतकरी आणि महिलांच्या विविध उपक्रमाच्या माध्यमातून पाठबळ आणि आधार देण्याचा प्रयत्न फाउंडेशनच्या वतीनं करण्यात येणार असे अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांनी स्पष्ट केलं आहे.
स्वयंशिक्षा एज्युकेशन फाउंडेशन जुळे सोलापूरच्या वतीने एकावन्न हजार बेसन लाडूचे जे वाटप आहे ते अ, गुरुपौर्णिमेनिमित्त होणार आहे. जुळे सोलापूर व ग्रामीण भागातील साधारणपणे पंधरा ते वीस स्वामी मंदिरांमध्ये सकाळी सात ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत सदरील एकावन्न हजार लाडूचे वाटप होणार आहे. आम्ही स्थानिक पदाधिकारी, सर्व पक्षी पदाधिकाऱ्यांना विनंती करून हा कार्यक्रम करणार आहोत. तरी स्वामी भक्तांनी मंदिरात यावे व लाडू प्रसादाचा आस्वाद घ्यावा ही मी विनंती करतो.
सोलापुरातील पहिली मानाची पालखी श्री साई श्रद्धा संस्था साई दरबार भद्रावती पेठ सोलापूरच्या वतीने बाराव्या वर्धापन दिनानिमित्त श्री साईबाबांची पुनर्प्रतिष्ठापना कार्यक्रम व गुरुपौर्णिमा महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन गुरुवार अठरा जुलै ते सोमवार बावीस जुलैपर्यंत शनिवारी सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वराध्य शिवाचार्य महास्वामीजी काशी महापीठ वाराणसी यांच्या शुभ हस्ते. रविवार गुरुपौर्णिमेनिमित्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. दुपारी तीन वाजता शहर परिसरातून श्रींची रथोत्सव मिरवणूक. या पालखी व रथोत्सव मिरवणुकीस भाविकांनी बहुसंख्येने उपस्थित राहून शोभा वाढवावी. आपले विनीत अध्यक्ष विनोद मुत्याल पंतुलू, उपाध्यक्ष नागेश बोल्लू, सचिव दामोदर पासकंटी व समस्त श्री साई श्रद्धा संस्था सर्व पदाधिकारी व कार्यकारी सदस्य.